नमस्कार, माझं नाव श्रीकांत गौरीशंकर घोडके. मी राहणार प्रॉपर सोलापूरचा. ॲक्च्युली काय झालं होतं, 2008ला माझ्या आईचं निधन झालं आणि 2012-13च्या दरम्यान मी मुंबईवरून, सॉरी, सोलापूरवरून मुंबईला निघालो. असंच भटकत निघालो. मला कारण माझ्या आई वारल्याचं मला टेन्शन होतं आणि तिथं मला थोडं त्रास पण होत होता, म्हणून मी सोलापूरवरून मुंबईला निघालो. आणि मला माहिती पण नव्हतं की बाबा ही ट्रेन कुठं जाते, कोणत्या गावाला जाते आहे आणि उगी असे काहीच माहीत नव्हतं मला. मी असंच जाऊन बसलो. मग ट्रेनमध्ये बसल्यानंतर मी तिथल्या आजूबाजूच्या माणसांना, जे पब्लिक होती ना, त्यांना बोलायचो की बाबा माझ्या मम्मी पप्पा वारलेत, मला तुम्ही तुमच्या घरी नेऊन ठेवा, मी शाळा शिकतो, मला नीट तुम्ही व्यवस्थित सांभाळा, मी तुमच्यापाशी राहतो, असं मी त्यांना बोलायचो. पण त्यातल्या एका व्यक्तीने मला बोलले की बाबा तू काय मुंबईला जाऊ नको, हां, तू काय मुंबईला जाऊ नको, हे घे 500 रुपये, तू इथे राहा, तू इथून उतर आणि परत तू तुझ्या सोलापूरला जा, मुंबईला जाऊ नको. आता कसं छोट्या छोट्या मुलांना किडनॅप करतात, पकडून घेऊन जातात, त्यामुळं माझं तुला सांगणं आहे की बाबा तू इथेच उतर आणि तू तुझ्या सोलापूरला परत जा. मग मला तिथं कुर्डवाडी स्टेशनला मला उतरवले आणि मी तिथे रात्री 11:30, 12:30च्या दरम्यान मी उतरलो आणि तिथेच झोपलो. परत सकाळी उठलो, 5 रुपयाचा चहा पिलो, अजून 95 रुपये खिशात ठेवलो आणि परत असं स्टेशनवर फिरत होतो. मग एक यंग मुलगा, म्हणजे ते रेल्वे गाड्यांचे, म्हणजे आपले जे काय गाड्यांचं वेळापत्र असतं ना, तो वाचत होता. मग मी त्याच्याजवळ गेलो की बाबा दादा, मला असं असं झालं आहे, मी असं असं निघून आलो, माझे मम्मी पप्पा वारलेत, तर मला तुझ्यासोबत येऊ का मी? हां, मला घेऊन जाशील का तू, सांभाळशील का? हां, असं बोलल्यानंतर तो बोलला ठीक आहे, कसं आहे, मला विचारला. मी म्हटलं माझं असं आहे, माझी सगळी स्टोरी मी त्याला सांगितलं, बोललो. मग त्याने मला त्याच्यासोबत घेऊन गेला आणि तो मुलगा होता रेल्वेमध्ये जे काय कानातले विकतात ना, तो तसा व्यवसाय करायचा तो, म्हणजे तो तसे कानातले वगैरे विकायचा आणि त्याच्याबरोबर मी पण विकायला लागलो. मग तसं करत करत त्याची मानलेली बहीण होती ठाकूरलीला, मग त्याने त्याच्या मानलेल्या बहिणीला ठाकूरलीला घेऊन गेला. परत ते मग तिची मानलेली बहीण मला जवळच्या शाळेमध्ये टाकले, प्राथमिकच्या शाळेमध्ये. हां, मग तिथे आमच्या एक देवासारख्या मॅडम आहे, Sunita madam, Sunita Rajput madam आणि ठाकूर मॅडम, ह्या एवढ्या आज मी बोलेल पुढे, पण ह्या मॅडम तिथं होत्या. मग त्या तिच्या मानलेल्या बहिणीने मला तिथे शाळेमध्ये टाकलं. मग तिथं मी शाळा वगैरे करायला लागलो. असं एक आठवडाभर झाला, हप्ता झाला. परत तिथून हप्ता झाला. परत तिथून जे काय त्याची मानलेली बहीण होती ना, त्यांच्या घरामध्ये असं थोडं चर्चा चालू होते की बाबा ह्याचं कसं काय आणि कुठं घेऊन जायचं, कसं करायचं, की की ऐसा लडका है, असं तसं तिने हिंदीमध्ये त्यांचं संभाषण चालू असायचं. मग मी एक वेळेस मला दुसऱ्याच्या घरात मला झोप लागायची नाही. मी रातभर मला झोपच लागायची नाही, मी त्यांचंच ऐकायचो. मग तसं मला थोडं वाटल्यानंतर मला परत मी पळून जायचा विचार करत होतो तिथून. पण त्याचं जे काय ते मानलेला भाऊ होता ना, तो मला परत सोलापूरला घेऊन चालला होता. पण तो कुठं घेऊन चालला होता ते का मला तेवढं लक्षात येत नाही, पण तो घेऊन चालला होता मला. पण मी त्याला पण तिथं दगा देऊन उतरून परत मी तिथून CSTला गेलो डायरेक्ट. कुठे? CSTला गेलो. CST हां मुंबई तिथे गेलो. मग तिथं मला पोलिसांनी पकडलं. तिथं मला पोलिसांनी पकडलं. मग मला जे काय ते बालकामगार चे लोक असतात ना, चिल्ड्रनचे, ते मला पकडून ठाणे समतोल फाउंडेशनमध्ये तिथं ठेवले मला. तिथे एक स्टेडियम होते, त्या स्टेडियमच्या बाजूला एक गाळा होता आणि तिथं छोटे छोटे मुलं राहायचे, त्यांना तिथं नेऊन ठेवायचे. मग तिथं पण माझं मन लागेना काय नाही मला, म्हणजे असं तिथलं काय तिथं कशात मनच लागेना मला. सुनीता मॅडमची आठवण यायला लागले मला, त्या मॅडमची आठवण यायला लागले मला. मला आमच्या राजपूत मॅडमची आठवण येत होती. मग तिथे पण माझं मन लागेना काय नाही, तिथे सुद्धा मला मॅडमची आठवण येत होती, कारण मला मॅडमने तेवढं जीवच लावलं होता. मग परत मी तिथे पण राहिलो नाही, तिथून पण पळून निघून गेलो. कुठे? डायरेक्ट ठाकुर्लीला आलो आणि शाळेत गेलो. शाळेत गेल्यानंतर मॅडमला सांगितलं की मॅडम माझं असं असं झालं, मग ते असं असं विचार करत होते, मग मला तिथं काय राहायचं नाही काय नाही आणि मला तुमच्यापाशीच राहायचं आहे, मग तुम्ही माझं काय तर करा, असं मी मॅडमला सांगत होतो. मॅडमला सांगितल्यानंतर अरे तुझं कसं झालं, मग तू कुठे काय, मॅडमने पण माझे सगळं माहिती करून घेतले, विचारले तुझं कसं झालं काय झालं. मी सगळं मॅडमला सांगितलं. मग मी कमीत कमीत एक हप्ताभर तर मी त्या शाळेमध्येच राहायला होतो. माझ्या अंगावर एकच ड्रेस होता, एक पांढरा टी शर्ट आणि एक पॅन्ट होती. आणि ते पॅन्ट टी शर्ट रोज एकाच कपड्यावर होतो. रोज संध्याकाळी कपडे धुवायचे, परत सकाळी अजून तेच घालायचे. रोज संध्याकाळी कपडे धुवायचे, परत सकाळी अजून तेच घालायचं. पण माझ्या अंगावर स्वच्छ कपडे असायचे. स्वच्छ कपडे असायचे. परत ते संदीप दादा म्हणून एक होते, ते वॉचमॅन, ते माझ्यासोबत असायचे. आणि सुनीता मॅडमने जे काय ते ज्योती नावाची एक मुलगी होती, त्या मुलीला सांगायचे की बाई असं असं श्रीकांतला संध्याकाळचा डब्बा वगैरे आणून देत जा वगैरे ते. मग ते शाळेतल्या 6वी 7वीच्या मुली होत्या, ते मला रोज संध्याकाळी डब्बा वगैरे आणून द्यायच्या. पण हे डब्बा वगैरे आणून द्यायला कोणी लावलं तर सुनीता मॅडमने लावला. पण मग कधी कधी मॅडम मला येताना पोळे घेऊन यायच्या, जेवायला घरून डब्बा घेऊन यायचा, ब्लँकेट घेऊन यायचं झोपायला. हां, तर मॅडमने सुद्धा मला भरपूर काय केलेलं आहे माहीत आहे का. पण मग असंच एक हप्ताभर मी त्या शाळेत राहिलो. परत ते तिथले नगरसेवक मॅडमवर दबाव टाकत होते की बाबा या मुलाला उद्या काय झालं गेलं तर कोण बघणार आहे, कोण तुम्ही जिम्मेदारी घेणार आहे काय वगैरे असं असं काय. तर मॅडमशी ते तसंच झालं त्यांचं बोलणं. मला काही यातलं काहीच माहीत नव्हतं, पण ते आत्ता आत्ता मला सांगितले. मग मॅडमने असा विचार केला की बाबा ह्याला आता पोलीस स्टेशनला घेऊन जायचं. मग मला सांगत नव्हते की बाबा तुला पोलीस स्टेशनला घेऊन जायचं वगैरे असं तसं, मी घाबरेल म्हणून मला तसं का तिने सांगितले नाही. पण मला डोंबिवली पोलीस स्टेशनला घेऊन गेले. मग तिथं घेऊन गेल्यानंतर तिथं माझं सगळं ते काय असेल ते कसं तिथून कसं निघून आला, तुला कशाचा त्रास होता, तुला कोणी त्रास देत होते, सगळं तिने लिहून घेतले. मग तिथं सांगितले. मग तिथून सिनियर PIला भेटले. मग सिनियर PI बोलले की बाबा ह्याला आपण भिवंडीला पाठवूया, भिवंडीच्या रिमांड होमला पाठवूया. मग ते भिवंडीचं रिमांड होम पण मला काहीच माहीत नव्हतं, फक्त मॅडमचं आणि त्या तिथल्या पोलीस लोकांचंच बोलणं व्हायचं. मला काहीच माहीत नाही. मला जेवढं विचारलं मी तेवढं सांगायचो. मला बाकीचं कुठं निघाले, कुठं काय करायला, मला तेवढं काय जास्त आयडियाच नव्हती. मग मॅडमने सिनियर PIशी चौकशी करून मग तिथले जे काय बालकामगारचे जे काय माणसं असतात ना, मला त्यांच्या ताब्यात दिलं. आणि त्या दिवशी तेवढीची एक रात्र मी तिथे झोपलो पोलीस स्टेशनला. त्याच्या पण अगोदर मला मॅडमने फळं घेऊन दिले, परत तुला काय पाहिजे घे, हां, जेवण घेऊन दिले, फळं घेऊन दिले, जेवढं पण मला जेवढं लागत होतं ना तेवढं सगळं घेऊन दिले. आणि ते त्या दोघींचं पण मन होत नव्हतं जायचं, तर ते नाईलाजाने मला तिथे पोलीस स्टेशनला सोडून घरी गेले. घरी गेल्यानंतर परत दुसऱ्या दिवशी ते बालकामगारचे लोक मला भिवंडी रिमांड होमला घेऊन गेले. भिवंडी रिमांड होमला घेऊन गेल्यानंतर तिथे मला आठवतं शुक्रवारी संध्याकाळी मला तिकडे घेऊन गेले. शुक्रवार, शनिवार आणि रविवार हे 3 दिवस मी फक्त भिवंडीच्या रिमांड होममध्ये राहिलो. आणि तिथं सगळे मुलं असं म्हणजे मर्डर वगैरे केलेले, मारामारी केलेले, आणि एवढं म्हणजे एवढं घाण होतं ना ते काय सांगू नको. मला राहायचं सुद्धा माझी इच्छा नव्हती, म्हणजे एवढं ते विचित्र होतं तिथं. 3-4 गेट उघडल्यानंतर मग परत श्रीकांत भेटणार, हां, असे तिथले गत होते, म्हणजे भयानक होतं ते भिवंडीचं रिमांड होम. मग मॅडम आमच्या या सुनीता मॅडम आहे ना, शुक्रवार, शनिवार, रविवार झाला, परत सोमवारी सकाळ सकाळी ते संस्था चालू व्हायच्या अगोदरच मॅडम तिथे येऊन थांबल्या. आणि तिथल्या जे काय जे CWCच्या मॅडम आहेत ना त्यांच्याशी बोलले आणि मला तिथून लगेच घेऊन गेले. तिथून घेऊन गेल्यानंतर मला उल्हासनगरला जमा केले. उल्हासनगरचं तिथला पत्ता आहे शासकीय मुलांचे बालगृह कनिष्ठ वरिष्ठ उल्हासनगर 5 इथं मला जमा केले. मग तिथं मला थोडं भारी वाटलं, म्हणजे तिथं मला त्यांनी शाळेत टाकले, जे बाहेरचे मोठे मोठे माणसं आम्हाला खाऊ वाटप, म्हणजे असं जे काय कपडे चप्पल वगैरे आणून द्यायचे. आणि तिथं म्हणजे मस्त असं मोकळं होतं. मग मी तिथं 2-2.5 वर्ष मी तिथे राहिलो. आणि तिथं 8वी 9वी केले आणि परत 10वीला डेव्हिड ससूनला माझे बदली केले, माटुंगा रोडला डेव्हिड ससूनला बदली केले. आणि तिथून परत तिथले पण तिथं पण ते पण रिमांड होम भरपूर खतरनाक होतं, लय भयानक होतं. मग आमच्या मामाला मी फोन करून बोलून घेतलं 2016-17ला. मामाला फोन करून बोलून घेतलं. मग तिथून मी सोलापूरला गेलो. सोलापूरला मग आजी, मामा आणि मी आम्ही तिघेजण राहिलो. मग तिथं माझं सोलापूरमध्ये 11वी 12वीचं शिक्षण पूर्ण केलं. परत first year, second year, third year पूर्ण केलं आणि 12वी झाल्यानंतर मी ठरवलं की बाबा आता आपण पोलीस भरती करायचं. म्हणून मी पोलीस भरतीची स्पर्धा परीक्षेमध्ये उतरलो आणि एक आपल्या फॉरेस्टच्या वन विभागाच्या जागा निघाल्या. मग वन विभागाला मी फॉर्म भरलो. वन विभागाला फॉर्म भरल्यानंतर तिथून माझं 4 ते 5 महिन्यामध्ये माझं सगळे प्रोसेस संपून माझं तिथं सिलेक्शन झालं आणि आज मी मुंबई मुंबई येथे मी ड्युटीला आहे. मुंबईला ठाण्या ठाणे या जिल्ह्यामध्ये मी, सॉरी, मुंबई संजय गांधी नॅशनल पार्कमध्ये मी सध्या कार्यरत आहे. आणि तुम्हाला खरं सांगायचं म्हणजे आज कधी हे कधीची गोष्ट आहे, 2012 13 13-14ची गोष्ट आहे. तेव्हाही सगळं घडलेलं आहे. आणि माझी इच्छा होती की बाबा मॅडमला भेटायचं. ह्या दोघी मॅडममुळं आज आपण इथपर्यंत आहे. आणि ह्या दोघी जर मॅडमची जर आपल्याला साथ मिळाली नसते ना, तर आज आपण आपले कोण तर हातापाय तोडले असते आणि कोण तर आपल्याला किडनॅप करून आज कुठं तर आपण स्टेशनवर भीक मागत बसलो असतो, एवढं खरं आहे. ह्या दोन मॅडममुळं मी आज म्हणजे इथपर्यंत आलेलं आहे. कारण त्यावेळेचे गत कसे होते, त्यावेळेस छोटे छोट्या मुलांना पण पकडून घेऊन जायचे. त्यावेळेस काय सांगता येत नसायचं. आणि मी वाचलो पण मी त्यातून एकदा दोनदा मी वाचलो पण. पण खरंच मला ह्या मॅडमचं मला खूप खूप, माझे ह्या दोघी पण मॅडम माझ्या आईसारख्या आहेत. आणि केवळ मी ह्यांच्यामुळं मी आज बाबा इथपर्यंत पोचलेलो आहे. बाकी काय ना, बस मला एवढंच सांगायचं आहे. Thank you, धन्यवाद.